नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट. चला तर मित्रांनो बघूया. आजचा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण क्षणांनी लिहिला जाईल, कारण केंद्र सरकारने महाराष्ट्राला एक भव्य अशी भेट दिली आहे. आज मोठ्या महामार्ग अधिकृत मंजुरी देण्यात आली आहे. होय, महाराष्ट्रात आता आणखी एक विशाल, लांब आणि भव्य महामार्ग उभारला जाणार आहे. हा महामार्ग फक्त रस्ता नाही तर विकासाच्या प्रगतीला आणि समृद्धीचा मार्ग आहे. आजवर आपण अनेक महामार्ग पाहिले आहेत, अनेक महामार्गावरून प्रवास केला आहे. शक्तिपीठ महामार्गाबद्दल आपण ऐकले, त्याची भव्यता आपण अनुभवली. पण आता जो महामार्ग महाराष्ट्राला मिळत आहे तो शक्तिपीठ महामार्गापेक्षाही मोठा आहे आणि तब्बल महामार्ग तब्बल 13 जिल्ह्यातून जाणार आहे. ते कोणते जिल्हे आहेत तेही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. महाराष्ट्राच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जर एक महामार्ग धावत गेला तर तो नद्यांना जोडले, पर्वतांना जोडले, शहरांना आणि गावांना जोडले जाईल. तो महामार्ग इतिहासालाही जोडेल आणि भविष्यालाही जोडेल. हा महामार्ग केवळ रस्ता नाही तर रोजगाराच्या असंख्य संधी निर्माण करणारा महामार्ग आहे. हा महामार्ग शेतकऱ्यांच्या मालालाही बाजारपेठ उपलब्ध करून देणार आहे. हा महामार्ग विद्यार्थ्यांच्या, व्यापाराच्या आणि पर्यटकांच्या प्रवासाला गती देणार आहे. हा महामार्ग सुरू होणार धुळेपासून, यानंतर तो पोहोचणार आहे नाशिकला, तेथून अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर आणि मग पुणे, पुण्यानंतर धावणार सातारा आणि सांगली मार्गे, यानंतर जोडला जातो सोलापूर आणि बीड महत्त्वाच्या जिल्ह्यांना. त्यानंतर तो छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, यानंतर महामार्ग पोहोचतो लातूर आणि परभणीला आणि शेवट जोडला जातो बुलढाणा, जळगाव या दोन महत्त्वाच्या जिल्ह्यांना. एकूण लांबीची घोषणा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, इतका मोठा महामार्ग तर नेमकी याची लांबी किती? तर मी सांगतो, या महामार्गाची एकूण लांबी आहे तब्बल 1892 किलोमीटर. होय, तब्बल 1892 किलोमीटरचा हा महामार्ग एका धाग्यात गुंफून टाकणार आहे. मित्रांनो, ही आहे महाराष्ट्राची मोठी भेट. केंद्र सरकारने दिलेला नवा मार्ग जो आपल्याला राज्य प्रगतीचा कणा ठरणार आहे. या महामार्गाची आता सध्या चर्चा सुरू आहे. हा महामार्ग नेमका प्रत्यक्षात होईल अधिकृत स्रोताकडून माहिती आल्यानंतरच कळेल.